नमस्कार, मी आज दाखवणार आहे तुरीच्या डाळीमध्ये चमकोऱ्याचं असं आळूच्या पानाचं गरगट आहे. हे आळूचे पानं आहे, छान स्वच्छ मी असं धुवून घेणार आहे. हे आळूच्या पानाचं गरगट म्हणून दाखवणार आहे तुरीच्या डाळीमध्ये. इथं आपण डाळ शिजायला टाकलेली आहे, हे डाळ शिजत आहे आपली. मी याच्यामध्ये चमकोऱ्याचे पानं धुवून असं छान टाकणार आहे. चला पाहूया. हे स्वच्छ मी 2-3 पाण्यानं असं स्वच्छ धुवून घेतले आळूचे पानं. आता मी हे डाळीमध्ये टाकते, चला पाहूया. हे असं डाळीमध्ये टाकणार आहे. हे असं टाकून घेतले आपण छान. आता याच्यामध्ये शिजू द्यायचं आपण हे असं. तुरीच्या डाळीमधलं कोणी फतफतं म्हणते, आम्ही गरगटं म्हणतो. तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा. आता हे डाळ शिजल्यानं मी तुम्हाला फोडणी पण कशी टाकायची ते पण दाखवणार आहे, पाहूया चला. तेल टाकलं, लसण टाकला, त्याच्यामध्ये टाकली हे राई जिरे टाकले, सर्व टाकून मी फोडणी टाकलेलं आहे. आणि हे आपल्या वरणासाठी लागणारं साहित्य गरगट्यासाठी मीठ आहे, हळद आहे आणि लाल तिखट आहे, हे पण टाकून घ्यायले. गरगटं बनवणार आहे. मला समजलंच नाही की व्हिडिओ करायचा आहे म्हणून मी पटपट घरच्यासारखं पहिल्यासारखं करू लागले. <laughs> हे छान आपलं तेलात तळून घ्यायले. इथं चिंचाचं पाणी आहे, हे चिंचाचं पाणी या तेलामध्ये टाकून घेणार आहे. मला किती लागते तेवढी मी थोडी चिंच भिजवलेली आहे, तुम्हाला लागते तेवढं टाका. कोणा कोणाला आंबट आवडत नाही ना. हे छान याला उकळी येऊ द्यायची. कोणी कोणी गरगट्यामध्ये शेंगदाणे पण टाकते, पण मी टाकणार नाही. हा छान असं उकळी आलं आहे आपलं चिंचाचं पाणी. आपलं चिंचाची फोडणी ते मारून घेतलेली आहे ना मी, असं छान उकळी आलेलं आहे. आणि कोणी कोणी की नाही गरगटं डाळ एकीकड एकीकडं पानं असं नाही, एक जीव गरगटं झालेलं आहे. बघा तुम्ही, असं मस्त शिजलेलं आहे एक जीव. मी आता हे फोडणी याच्यात टाकून घेणार आहे. हे फोडणी आहे का नाही मी आता याच्यात टाकून घेणार आहे. कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि हे टाकून घेणार आहे असं. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकून घ्या आणि हे एक वेळेस करून पहा, असं गरगटं खूप छान लागते. तुम्ही एकदा खा आणि बघा करून, आवडल्यास लाईक करा आणि मराठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.